इयत्ता 9वीमध्ये आम्ही कणा नावाची कविता शिकलो होतो आणि ती कविता शिक्षकांनी इतक्या छान प्रकारे आमची पाठांतर करून घेतली होती, ती आजही माझी तोंडपाठ आहे. तर कवी कुसुमाग्रजांची कविता आहे, तुमच्याबरोबर शेअर करते. कवितेचं शीर्षक आहे कणा. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नसली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नसली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको तेवढी वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. तुम्हाला ही कविता आठवते का आणि तुम्ही शिकलात की नाही? कुठल्याही इयत्तेमध्ये तुम्ही ही कविता शिकलात? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.